नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे कंपनीमध्ये. लोकेटेड आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC. आज आपल्याकडे एचएपी इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी आले होते. त्यांना इंडस्ट्रीयल व्हिजिट होती. तर या व्हिजिटमध्ये त्यांना आपण मशीन मॅन्युफॅक्चरिंगचं पूर्ण फ्लो प्रोसेस समजून सांगितलं आलेलं आहे. यामध्ये रॉ मटेरियल परचेस कुठं आहे, यानंतर त्याची प्रोसेस कोणत्या मशीनवर होते, कशा प्रकारे मशीन मॅन्युफॅक्चरिंग होते, मशीन मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर मशीनची टेस्टिंग आता ही चालू आहे, तुम्ही ही बघताय. तर हे मशीन टेस्टिंगमध्ये आपण चकली बनवून दाखवतो. तर या चकली कशा प्रकारे बनते आणि ही बनवण्यासाठी एक अँड्रॉइड ॲप आहे, याचा आपण त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. ॲप चालू असताना किती राऊंडची चकली, ह्या प्रकारे स्टिक कशा बनवायचा, याचा आपण त्यांना डेमो दाखवलेला आहे. तर यामध्ये तुम्ही सहावीपासून तर नववीपर्यंतचे विद्यार्थी आलेले होते. त्यांचे काही डाऊट्स होते, त्या डाऊट्सही आपण क्लिअर केलेले आहेत. त्या डाऊट्समध्ये मशीन कशी वर्किंग होते, मशीनची साईज काय, काय साईजची मोटर आहे, हे सगळं त्यांचे आपण डाऊट्स क्लिअर केलेले आहेत. तर हे छोट्या विद्यार्थ्यांसाठी हा इंडस्ट्रियल व्हिजिटचा प्रोग्राम आपण अरेंज केला होता. तर हे आलेले होते आणि त्यांचे सगळे इंडस्ट्रियल व्हिजिटमध्ये सगळे स्टुडंट खुश.